नाही, तो शिक्षणासाठी, वकिलीचं शिक्षण घेण्यासाठी तो परभणीत आलेला होता. त्याचा हे त्याला बेदम मारहाण करून पोलीस कस्टडी घेतली. पोलीस कस्टडीत तो अत्यंत आजारी होता. त्यानंतर न्यायालयीन कोठडी होती. त्या न्यायालयीन कोठडीत तो 15 डिसेंबर रोजी त्याचा मृत्यू झाला. या घटनेसाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आजच्या या मोर्चाचा आंबेडकरी जनतेने, ठाणे शहरातल्या आंबेडकरी जनतेनं, शिवशाहू फुले आंबेडकरी जनतेनं या मोर्चाचा निषेध करण्यासाठी
नर्सरीमध्ये
आज या मागणीसाठी करत असताना सोमनाथ चटर्जी याच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत करावी महाराष्ट्र सरकारने. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील एका सन्मान्य सदस्यांना कायमस्वरूपी महाराष्ट्र सरकारच्या नोकरी कायमस्वरूपी नोकरी द्यावी या मागणीसाठी आपण आलो. बंधू आणि भगिनी, आज हा बिकट येत चालला आहे. भारतीय संविधान कळत न कळत दत्ता पवारच्या माध्यमातून तोडतोड करण्याचा प्रयत्न होत आहे. असे दत्ता पवार हा महाराष्ट्रातला एक आहे, असे शेकडो दत्ता पवार झाले तयार झाले. तरी या सर्व प्रक्रियेसाठी समाज वर येणारा आघात, बाबासाहेबांच्या चळवळीवर येणारा आघात याचा सांगोपांग विचार करून आपण या ठिकाणी उन्नत सर्व समाज, आंबेडकरी जनता ठाणे शहरातली एक संघ येऊ आणि हा संदेश महाराष्ट्रात देऊ, हीच खरी सोमनाथ चटर्जींना भावपूर्ण आदरांजली असेल. जय भीम, जय भारत.